नमस्कार मित्रांनो, मी उमेश जाधव पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता लेटेस्ट अपडेट आलेली आहे शाळेच्या संदर्भातली. आता सर्व विद्यार्थ्यांचे जे पेपर आहे, म्हणजे महाराष्ट्र राज्यातील सर्व शाळांमध्ये जे आहेत ते वार्षिक पेपर किंवा पॅट परीक्षा जे आहे एकाच वेळी होणार आहे. याचं परीक्षेचे वेळापत्रक जे आहे तर या ठिकाणी आलेलं आहे. त्यासोबतच उन्हाळी सुट्टी कधीपासून कधीपर्यंत राहणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून स्वतःच घंटेचे बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून आपल्याला शाळेचे लेटेस्ट अपडेट वेळोवेळी मिळत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी आता पहिली ते नववीच्या परीक्षा ज्या आहे तर ते पूर्ण महाराष्ट्र राज्यात एकाच वेळी होणार आहे. म्हणजे आता ह्या वर्षी जे आहेत पूर्ण शाळेमध्ये एकाच वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलं जाणार आहे आणि त्यासोबतच सर्वांचे पेपर एकत्र या ठिकाणी घेण्यात येणार आहे. जसे की लेटेस्ट अपडेट सकाळ वृत्तसेवामधले आहे, तुम्ही बघू शकता. महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते नववीच्या वार्षिक परीक्षा, संकलित मूल्यमापन चाचणी आणि नियतकालिक मूल्यांकन चाचण्यांचे आयोजन एकाच वेळी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे SCERT यांच्याकडून या संदर्भात अधिकृत सूचना जारी करण्यात आल्या आहेत. सध्या राज्यातील शाळांमध्ये इयत्ता पहिली ते नववीच्या परीक्षा शाळा स्तरावर वेगवेगळ्या तारखांना आयोजित केल्या जात होत्या. म्हणून बहुतांश शाळांमध्ये या परीक्षा मार्च किंवा एप्रिलमध्ये पार पाडायच्या. परीक्षा झाल्यानंतर शाळा सुरू असल्या तरी विद्यार्थ्यांची उपस्थिती कमी व्हायची, म्हणून परिणामी अभ्यासक्रम पूर्ण करून घेताना अडचण निर्माण होत होत्या. ही परिस्थिती लक्षात घेऊन परीक्षांचे आयोजन शैक्षणिक वर्षाच्या अखेरीस म्हणजे एप्रिल महिन्याच्या उत्तरार्धात करण्याचा निर्णय शिक्षण विभागाने या ठिकाणी घेतला आहे. म्हणजे आता राज्यातील सर्व शासकीय असेल, अनुदानित आणि खाजगी शाळांमध्ये इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकन चाचणी किंवा पॅट 3 आणि वार्षिक परीक्षेचे वेळापत्रक जे आहे ते SCERTने निश्चित केले आहे. आता पाचवी ते आठवीसाठी विशेष नियम असणार आहे, जसं की इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी वार्षिक परीक्षा 7 डिसेंबर 2023मधील शासन निर्णयानुसार स्वतंत्रपणे आयोजित करावी लागणार आहे. या इयत्तातील विद्यार्थ्यांसाठी सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका शाळाच तयार करतील. तसेच या विद्यार्थ्यांना प्रथम भाषा, गणित आणि इंग्रजी या विषयांसाठी 2 प्रश्नपत्रिका सोडाव्या लागणार आहेत. त्यानंतर व्यवस्थापनासाठी सूचना, म्हणजे शाळांना वगैरे काय सूचना आहे, या सर्व शाळांनी वेळापत्रकानुसार परीक्षाचे आयोजन करावे. त्यासाठी पहिली व दुसरीच्या सर्व प्रश्नपत्रिका शाळा स्तरावर तयार करायच्या आहेत. अशा पद्धतीनं यावर्षी सर्व महाराष्ट्रामध्ये सर्व शाळांचं एकच वेळेस पेपर होणार आहे. जसं की आता उन्हाळी सुट्टी आणि जे लास्ट पेपर आहे तर ते जे आहे ते 8 एप्रिलपासून या ठिकाणी होणार आहे. तर 25 एप्रिलपर्यंत सर्व शाळेच्या ठिकाणी परीक्षा असणार आहे. त्यानंतर मग 1 मेला निकाल जाहीर होणार आहे आणि त्यासोबत 2 मेपासून या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना सुट्ट्या लागणार आहे. म्हणजे 25 एप्रिलपर्यंत या ठिकाणी पेपर झाल्यानंतर काही काही शाळा सुट्टी पण देऊन टाकतात किंवा मग विद्यार्थी संख्या कमी होऊन जातात, परंतु 1 मेपासून रेग्युलर या ठिकाणी ध्वजारोहण झाल्यानंतर सुट्टी लागत असते. अशा पद्धतीनं पहिली ते नववीचे विद्यार्थ्यांचे पेपर जे आहेत 8 एप्रिलपासून तर 25 एप्रिलच्या दरम्यान होणार आहे आणि त्याच्यानंतर 1 तारखेपासून या ठिकाणी सुट्टी लागेल आणि मग जून 2025 म्हणजे 15 जून 2025 रोजी या ठिकाणी नवीन वर्षाला सुरुवात होईल, अशी माहिती यावरून आपल्याला मिळते. सो I hope की संपूर्ण माहिती आपल्याला कळाली असेल. चला मग भेटू आपण असेच अपडेटसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.